स्टार्ट.
मी अनिल गावडे, गौरी संगीत विद्यालयाचा संचालक. आमच्या गौरी संगीत विद्यालयातर्फे आम्ही एक शिबिर भरवत आहोत. त्या शिबिरामध्ये जे नवोदित कलाकार आपल्या कोकणमधले जे शक्तितुरा आहे, बाज भारूड आहे, दशावतार आहे, भजन आहे, जे आपण गावी जे भजन करतो तसं त्यांना गाण्याचं मार्गदर्शन करायचं होतं. ही मला सुचलं की त्यांना गाण्याचं मार्गदर्शनासाठी आपण एक शिबिर भरूया. यासाठी आम्ही सुप्रसिद्ध गायकाकडून तुम्हाला मार्गदर्शन मार्गदर्शन देणार आहोत. यासाठी आम्ही एक दिवसाचं शिबिर घेत आहोत. त्या शिबिराची फीज आम्ही ठेवलेली आहे पाचशे रुपये. आणि मला वाटतं या संधीचा फायदा तुम्ही घ्या. म्हणजे तुम्ही ज्या आज शक्तितुरामध्ये गाता, कसं गाणं म्हणायला पाहिजे, कसा सूर लावायला पाहिजे, स्टेजवर प्रेझेंटेशन कसं करायला पाहिजे, माईक कसा पकडावा, ह्याचं तुम्हाला सर ज्ञान देतील असं मला वाटतं. आणि तुम्ही जरूर याच्यामध्ये भाग घ्याल. जानेवारीमधली तारीख आम्ही ठरवलेली आहे आणि आम्ही तुम्हाला फोनवरून तुम्हाला ती तारीख सांगू आणि त्याचे जे फॉर्म आहेत ते सुद्धा आम्ही अवेलेबल करून देऊ. आणि या संधीचा फायदा सोडू नका. रामकृष्ण हरी.